जय शिवराय मित्रांनो, आज आलो मी साल्हेर किल्ला. साल्हेर किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला म्हणजे नंबर 1चा किल्ला आहे. हा किल्ला नाशिक जिल्हा, तालुका बागलाण येथे आहे. आणि माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल मंदिर, हे मंदिर श्री परशुरामाचं मंदिर आहे. हा गुजरात आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरमध्ये आहे. मित्रांनो, तब्बल 2 वर्षे वाट पाहिली मी या ट्रेकसाठी. 2 वर्षानंतर हा ट्रेक माझा कंप्लीट झाला. मित्रांनो, इथे कसं यायचं आणि इथे किती खर्च होईल याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. कृपया ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघत असाल ते श्री परशुरामाचं मंदिर आहे. या तुम्हाला आम्ही सकाळी 9 वाजता हा ट्रेक चालू केला होता. आता मला इथे 11:20 झालेला आहे, म्हणजे तब्बल 2 तास 20 मिनटं एवढा कालावधी लागला इथे यायला.
मित्रांनो, साल्हेर किल्ला हा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. जर आपणास साल्हेर किल्ल्याला भेट द्यायची असली तर सर्वप्रथम आपण नाशिकला यावे. नाशिकवरून आपण सटाणा येथे जावे. सटाणावरून आपण ताहाराबाद येथे पोहोचावे आणि ताहाराबादवरून आपण साल्हेरवाडी किंवा वाघुंबे गाव येथे यावे. मित्रांनो, साल्हेर किल्ल्याला येण्यासाठी 2 मार्ग आहेत. एक म्हणजे वाघुंबे गाव ह्या गावातून मार्ग आहे, दुसरा म्हणजे साल्हेरवाडी ह्या गावातून मार्ग आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी एक समाधी आहे. ती समाधी सरदार सूर्याजी काकडे यांची आहे. त्यांचा इतिहास मी आपणास पुढे सांगणारच आहे. मित्रांनो, ज्यांना माहीत नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील सर्वात उंच असा किल्ला म्हणजे तो साल्हेर किल्ला आहे. ह्या साल्हेर किल्ल्याची उंची ही 1567 मीटर आहे, म्हणजेच 5141 फूट उंची आहे. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की आम्ही साल्हेरवाडी गाव आहे तेथून आमचा प्रवास ट्रेक चालू केला होता. मित्रांनो, आपणास जर साल्हेरगड किल्ला ट्रेक करायचा असला तर आपण अवश्य करू शकता. येथे चुकण्यासारख्या वाटा नाही आहेत, त्यामुळे आपण आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकता. आणि हा किल्ला तसा रिस्कीही नाही आहे, त्यामुळे आपण हा ट्रेक 2-3 तासामध्ये करू शकता. मित्रांनो, साल्हेरगड किल्ला ह्या किल्ल्याचा इतिहास मी आपणास थोडक्यात सांगत आहे. ह्या किल्ल्याला जेव्हा मुघलांनी वेढा घातला होता तेव्हा तो वेढा फोडण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सरदार सूर्याजी काकडे, मोरोपंत पिंगले आणि प्रतापराव गुजर यांना पाठविले होते. मोघलांची फौज ही लाखाच्या आसपास होती, तर मराठी फौज ही त्यांच्या तुलनेत सुमारे 50,000 इतकीच होती. परंतु ह्या युद्धात मुघलांचा पराभव झाला. ह्या युद्धात मराठ्यांना 6,000 घोडे, 125 हत्ती, 6,000 उंट तसेच बरीच मालमत्ता, खजिना, संपत्ती प्राप्त झाली होती. परंतु ह्या युद्धात छत्रपती शिवाजी महाराजांचे एक सहकारी पुरंदर तालुक्यातील पांगारे गावचे शिलेदार सूर्याजी काकडे हे एका छोट्याशा तोफेचा गोला लागून पडले होते. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की माझा सूर्याराव पडिला तो जैसा भारतीयाचा कर्ण होता. मित्रांनो, ह्या साल्हेरगड किल्ल्याच्या पायथ्याशी मगाशी जी समाधी आपण बघितली तीच समाधी सरदार सूर्याजी काकडे यांची होती. मित्रांनो, ह्या किल्ल्यावर पाहण्यासारखं रेणुकामाता मंदिर, गणपती व मारुती यांचे मंदिरे आहेत. तसेच ह्या किल्ल्याच्या माथ्यावर असलेल्या मंदिरात श्री परशुरामाच्या पादुका आहेत. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या टाक्यात पिण्याचं पाणी आहे. तसेच ह्या पाण्याच्या टाक्याच्या पुढे आपल्यास यज्ञकुंडही नजरेस पडेल. त्या यज्ञकुंडाच्या पुढे आपण जेव्हा चालत जाल तेव्हा आपल्याला हे तलाव बघायला भेटेल. त्या तलावाच्या बाजूस दोन पाण्याचे टाके आहेत, परंतु मित्रांनो, हे पाणी पिण्यायोग्य नाही. तसेच त्या तलावाच्या बाजूस श्री रेणुका माता यांचं मंदिरही आपल्याला बघायला भेटेल. ही रेणुका माता म्हणजे श्री परशुरामाची आई. त्या मंदिराहून आपण जेव्हा पुढे चालत जाल तेव्हा आपल्या नजरेस अशा गुफा दिसतील. ह्या गुहेत 15-20 लोक झोपतील एवढी जागा आहे. आपल्याकडे टेंट असेल तर आपण या गुफेत राहू शकता. मित्रांनो, ह्या गुहेत मारुतीरायांची मूर्ती होती. मित्रांनो, मनात एकच धडधड होती की साल्हेरगड किल्ला हा ट्रेक कधी करेन आणि कधी नाही. तब्बल 2 वर्ष वाट पाहिली होती मी ह्या ट्रेकसाठी. मित्रांनो, जसा मी ह्या किल्ल्याच्या माथ्यावर पोचला आणि माझ्या नजरेस श्री परशुरामाचं मंदिर दिसलं. साल्हेरगड किल्ल्याचा टॉप आणि हे मंदिर बघून मी फार खुश झालो होतो. माझा आनंद शब्दात सांगणं तरी कठीण. माझं एक स्वप्न होतं ते म्हणजे साल्हेरगड किल्ला एक ना एक दिवस मी सर करेन.
आणि तो दिवस आज आला. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसणारं हे श्री परशुरामाचं मंदिर आहे आणि ह्या त्यांच्या पादुका आहेत.
मित्रांनो, माझ्या मागे बघत असाल तुम्ही, जास्त इथे जागा नाही आहे, फक्त मंदिर आहे. हा किल्ला महाराष्ट्र आणि गुजरातच्या बॉर्डरवरती आहे.
वर किल्ल्यावर फार हवा होती, त्यामुळे इथे व्हॉइस रेकॉर्डिंग करणंही कठीण होतं.
जय श्रीराम मित्रांनो, मी Ankush patil. आज व्हिडिओ लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आज मी आलोय साल्हेर किल्ला. हा साल्हेर किल्ला महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला म्हणून नोंदला गेलेला आहे. उंच शिखर म्हणून म्हणजे कलसुबाई म्हणून येतं, पण किल्ल्यामध्ये सर्वात उंच किल्ला हा साल्हेर किल्ला म्हणून नोंदला गेलेला आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल हे श्री परशुरामाचं मंदिर आहे. तब्बल 2 वर्ष वाट बघितली होती ह्याच ट्रेकसाठी, साल्हेर किल्ला कधी करेन कधी करेन, आणि अखेर आज तो दिवस आलेला आहे. माझ्या मागे तुम्ही बघत असाल काय दिसत नाही आहे, पूर्ण फॉग फॉग दिसतंय. आम्ही सकाळी 9 वाजता हा ट्रेक चालू केला होता. आता मला इथे 11:20 झालेला आहे, म्हणजे तब्बल 2 तास 20 मिनटं एवढा कालावधी लागला इथे यायला. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर येऊ शकता, सोपी आणि सरळ वाट आहे, नैसर्गिक असं काहीच नाही.
मित्रांनो, मी दिलेली माहिती आणि इतिहास आपणास आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.